मंडळी, लवकरच रानूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणी गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना चालना देण्यासाठी असे कार्यक्रम आवश्यक आहेत. त्यातूनच विद्यार्थी हा आत्मविश्वास येऊन घडतो. परिसरात मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलसाठी व सर्व आधुनिक सोयी सुविधायुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी कटिबद्ध राहू, असे मत शहादा तालुका कोऑपरेटिव्ह एज्युकेशन सोसायटी संचालक व जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब श्री अभिजित पाटील यांनी मत व्यक्त केले. शिक्षक पालक संघ अध्यक्ष यांनी मुख्याध्यापक शिक्षक बांधव यांना सर्वतोपरी मदत करू, सहकार्य करू असे मत व्यक्त केले. तर माजी उपसरपंच अभय गोसावी यांनी अवघ्या काही वर्षात विकास इंग्लिश मीडियम स्कूल वडाळी नावारूपाला आली व पालकांचा विश्वास सार्थकी ठरवला, याबद्दल शिक्षकांचे कौतुक केले. पालकांनी अत्यंत प्रचंड प्रतिसाद देत बालकलाकारांना प्रोत्साहित केले व मंडपात नाचत ठेका धरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास इंग्लिश मीडियम स्कूल मुख्याध्यापक श्री चंद्रकांत रायसिंग सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ प्रियांका पाटील, कुमारी दीपाली चौधरी, सौ गायत्री महाजन, कुमारी मोनिका चौधरी, कुमारी शालिनी पटेल, शिक्षकेतर कर्मचारी सौ मीना गोसावी, सौ दीपिका जगताप, श्री राजेश गोसावी, श्री नाना गवळे यांनी प्रयत्न केले.
वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमच्या शहादा तालुका कोऑपरेटिव्ह एज्युकेशन सोसायटी द्वारा संचलित जेवढ्या इंग्लिश मीडियम स्कूल आहेत त्याच्या समन्वयक प्रीतीताई पाटील, आमच्या संस्थेचे संचालक गावचे पोलीस पाटील गजेंद्रभाऊ गोसावी, आपल्या गावचे प्रथम नागरिक ठाकरे काका, उपसरपंच हिम्मतभाऊ सोनवणे, त्याचबरोबर ही संस्था कुठलीही शाळा ही चालू शकत नाही. वेळोवेळी आपण सगळेजण आमच्या संस्थेमध्ये आम्हाला सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन करत असतात, त्याचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. अजून काही सतत आमच्यामध्ये काय बदल करता येतील, अभय भाऊने सांगितलं की अजून आपण काय सुविधा इथं उपलब्ध करून देऊ शकतो. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही या पूर्ण कॅम्पसचं पूर्ण रूपच बदलून टाकणार आहोत. इथं लहान मुलांसाठी अजून वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे असतील, अजून वेगवेगळ्या प्रकारची काय डिजिटल स्कूल आपण इथं आणणार आहोत, कॉम्प्युटर्स आणणार आहोत, जेणेकरून आपल्याला विद्यार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये जरी असलो तरी आपण कुठल्याही प्रकारच्या भारतामध्ये चाललेल्या इंग्लिश मीडियम स्कूलच्या बरोबरीने आपले विद्यार्थी घडवू, याच्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही. आपल्या सगळ्यांना या निमित्ताने एवढंच विनंती करतो, इथं मोठ्या संख्येने पालक उपस्थित आहेत. आपले मुलं आपण इंग्लिश मीडियम स्कूलला पाठवतो म्हणून आपली जबाबदारी संपली असं नाही. माझं खास करून सगळ्या आयांना विनंती आहे की आपण संध्याकाळच्या सिरियली थोड्या कमी बघितल्या तरी चालतील, परंतु आपला मुलगा शाळेमध्ये काय शिकून आलेला आहे याच्यावर सुद्धा भले तुम्ही सांगशात की आमना पोरगा काय आमले काय इंग्लिश येत नाही, पोऱ्या काय शिकवणार आमले कसं काय समजी, पण तरी सुद्धा काय शिकवणार इथलं तरी विचारानं काम तुमनशे. जर तुम्ही आपल्या मुलांच्या जडणघडणीमध्ये जर कधी भाग घेतला नाही, फक्त शाळेची जबाबदारी असं समजून जर कुठेतरी आपण दुर्लक्ष केलं तर निश्चितच आपल्या मुलांचं त्याच्यामध्ये नुकसान आहे. आपण सुद्धा कुठेतरी जबाबदारी घेतली पाहिजे. पुरुष मंडळींना सुद्धा माझी विनंती आहे, आपल्यावर खूप कामाचा बोज आहे म्हणून आपल्या विद्या मुलांच्या बाबतीमध्ये सगळी जबाबदारी आयांची आहे किंवा शिक्षकांची आहे असं समजून न वागता आपण सुद्धा सतत विद्यार्थ्यांशी हितगुज केलं पाहिजे.